नमस्कार सगळ्यांना, आज पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओच्या भागामध्ये. आज आपण मेथीमध्ये बटाटा टाकून भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, मेथी मी तोडून घेतलेली आहे, पालापालाच घेतला आहे मेथीचा. आणि इकडे बघा बटाटा पण घेतलेला आहे. तर तो वरची साल असते ना बटाट्याची, ती काढून घेतली आणि बारीक पातळ असा चिरलेला आहे. तर इकडे मी कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये मी 2 पल्या तेल घालून घेतलेलं. आता आपलं तेल तापल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला मी कांदा आणि मिरची फोडणीवर घातली. आता आपला हे तेलामध्ये थोडं कोमेपर्यंत परतून घेऊया. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे, कारण मीडियम गॅसवरच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी हे बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. आता टोमॅटोचा कच्चापण असतंय ना, ते निघून जाईपर्यंत 1-1.5 मिनिट असं परतून घ्यायचं त्यामध्ये. आता वरून घालू हा बटाटा. बटाटा एकदम पातळ कापला आहे, त्याच्यामुळे काय शिजायला टाईम नाही लागत. 1 मिनटं असाच खालवर करून घेऊया त्यामध्ये बटाटा पण आपण. आणि वरून घालूया हे चवीनुसार मीठ, कारण आपली मेथी आहे ती पण कोंबते, त्याच्यामुळे थोडा अंदाज करूनच आपण मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आता घालते मी ही आपण जी तोडून ठेवलेली पाण्यामध्ये मेथी, तर त्यामधले मी पाणी काढून टाकलेलं आहे मेथीतलं. आता आपण अशीच खालवर करून घेऊ थोडा. एकदम कवळी मेथी आहे बघा, मस्त लगेच कोंबलेली दिसते. आता मी हे 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेते त्यावर. बघा 5-6 मिनिटं आता झालेली आहेत, मी झाकण काढून घेतलं आहे. आता आपण खालवर करून बघू. मेथी तर आपली शिजलेलीच आहे, पण बटाटा पण बघू, बटाटा झालेलाच आहे. तर थोडं पाणी राहिलं त्याच्यामध्ये, ते पूर्ण आपण पाणी आटवून घेऊ, कारण पाणी तर घातलेलं नव्हतं, पण मेथीला पाणी वर सुटतंय असं. आता थोडी आपण घालू त्यावर हळद. तुम्हाला वाटत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू, पण थोडा कलर येण्यासाठी मी घालते हळद. हळद घातल्यानंतर परत आपण थोडी खालवर करून घेऊ.
तर अशी खालवर करून घेतल्यानंतर आपण हे पाणी आटण्यासाठी आणि थोडा हळदीचा जो कलर आहे तो पूर्ण भाजीला होण्यासाठी 2 मिनटासाठी मी झाकण ठेवून घेते. तर बघा, 2 मिनटं झालेले आहेत. पुन्हा झाकण उघडून बघितले मी. तर बघा, आपल्या भाजीला थोडा कलर पण आलेला आहे आणि पाणी जे होतं ते पूर्ण आटून गेलेलं आहे. तर आता अशी आपली मेथी आणि बटाट्याची भाजी तयार आहे. तर कशी वाटली आजची भाजी तुम्हाला? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा.